मित्र नमस्कार. आज आपल्या प्लॉटला आपण तिसरं पाणी जे आहे ते देत आहे मित्रांनो. पहिल्या पाण्याला जे आहे आपण झायमॅक्स 5234 आणि त्यासोबत आपण बॅक्टेरिया दिले होते डॉक्टर ग्रोथ नावाचे. त्यानंतर आपण दुसऱ्या पाण्याला मित्रांनो मॅग्नेशियम सल्फेट, त्यासोबत आपण दिलं होतं मायक्रोन्युट्रियंट. आता मित्रांनो आज जे आहे आपलं हे तिसरं पाणी आहे मित्रांनो. तर तिसऱ्या पाण्याला जे आहे मित्रांनो आपण आज अजून आता जे एखादं खताची जी ग्रेड आहे मित्रांनो आपण ती आज देणार आहोत. तर कुठली ग्रेड आपण देणार आहोत ते मी तुम्हाला आता दाखवतो मित्रांनो. तर मित्रांनो हे आहे ICLची 05515 प्लस 5 कॅल्शियम ऑक्साईड. तर मित्रांनो ही जी बॅग आहे त्याच्यामध्ये 55% आपल्याला फॉस्फरस मिळतो, सोबत 15% आपल्याला पोटॅश मिळतो आणि मित्रांनो 5% आपल्याला यामध्ये कॅल्शियम जे आहे तो मिळतो ऑक्साईड फॉर्ममधला. तर मित्रांनो यामुळे काय होतं, जे आपल्याला कॅल्शियमची जी ही आहे रिक्वायरमेंट झाडाची, ती पण ह्या बॅगमधून आपली जाणार आहे मित्रांनो. खतासोबतच आपला कॅल्शियमही जातो आहे. तर मित्रांनो आता बरेच जण असा विचार करतील का फॉस्फरससोबत किंवा कुठल्याही खतासोबत कॅल्शियम चालत नाही. तर मित्रांनो ही जी ICL जी कंपनी आहे हिनं हे असे संयोग जुळवलेले आहेत का ते जे एकमेकाशी विरुद्ध असणारे खतंसुद्धा सोबत चांगल्यापैकी काम करतात. त्यांनी त्यांचा pH वगैरे खूप छान असा मेंटेन केलेला आहे. आणि तसेही मित्रांनो आता आजकाल मार्केटमध्ये ओरिजिनल ग्रेड जर म्हणलं तर फक्त आपल्याला ICLचीच भेटते मित्रांनो. इतर कंपन्याचा भरोसा राहिला नाही. कोणी 5234मध्ये मॅग्नेशियम मिक्स करून देत आहे, तर कोणी मीठच मिक्स करून देत आहे, तर कोणी अजून काही मिक्स करून देत आहे. तर मित्रांनो थोडासा खर्च जे आहे मित्रांनो हा वाढव होणार. आणि मी म्हणतो लय जास्त सोडायचं तर एकरी 2-2.5-3 किलोच सोडा. महागाची बॅग वाटत असेल आहेच, महागाची बॅग आहेच, कॉस्टिंग जास्तच आहे. तर मित्रांनो डोस कमी करून द्या, पण प्युअर मटेरियल घेऊन सोडा मित्रांनो. नुसते सोडलंय 5234, सोडलंय 60-20, सोडलंय 55-18 किंवा अजून तुमच्याकडे काय ग्रेड असतील ते सोडल्यात मित्रांनो. आणि फक्त आपल्या मनाला समाधान राहील मित्रांनो, आपण तर सोडलंय पण पिकावर काही कुठलाही रिझल्ट दिसत नाही मित्रांनो. तर त्यामुळे गॅरंटेड आणि ओरिजिनल कंपनीचं मटेरियल मित्रांनो वर्षभर वापरा. त्यासोबत मित्रांनो आपण देणार आहोत हे जे आहे फार्मासन कंपनीचं जे आहे बायो एस्कॉट म्हणून हे जे आहे मित्रांनो, याच्यामध्ये कंटेंट काय आहे तर मित्रांनो याच्यामध्ये तुम्ही बघू शकता फुलविक ॲसिड सीव्हीड पावडर आणि इनर्ट फिलर मटेरियल जे काही आता जे हिडन मटेरियल जे असतं, वनस्पती अर्क जे बनवलेला असतो तो त्याच्यामध्ये आहे मित्रांनो. तर मित्रांनो ह्या स्टेजमध्ये आपल्याला जे गोष्टींची रिक्वायरमेंट आपल्याला जास्त आहे त्याच वस्तू आपल्याला इथं आपण वापरतो. जसं ह्युमिक, फुलविक, सीव्हीड आणि प्रोटीन आणि अमिनो ॲसिड्स ह्या गोष्टी मित्रांनो सेटिंग काळामध्येच भरपूर प्रमाणात लागतातच लागतात. त्याचबरोबर आपल्याला इथून पुढेही फ्रूट डेव्हलपमेंट स्टेजला वगैरे पण ह्याच गोष्टी लागतात मित्रांनो, वेगळ्या गोष्टी काही लागत नाही जास्त करून, जेणेकरून त्या गोष्टी आपल्याला वारंवार वेगळं काहीतरी आणायचं, कॉस्टिंग हाय कॉस्टिंगचं घ्यायचं आणि ते फवारायचं किंवा ड्रिपने सोडायचं. त्यापेक्षा मित्रांनो हे जे आहे हे स्वस्तातले प्रोडक्ट काही महाग घ्यावं लागतील, खतं महागच घ्यावं लागतील, पण काही जे असे प्रोडक्ट आहेत हे मित्रांनो असे स्वस्तातले काही प्रोडक्ट आपण फुलविक ॲसिड, सीवीड पावडर किंवा अमिनो ॲसिड हे जे आहेत मित्रांनो हे आपल्याला वापरायचं आहे, जेणेकरून आपल्याला फ्लावरिंगसाठी, ग्रीनरीसाठी, झाडाची रोगप्रतिकारशक्ती, झाडाची चयापचय क्रिया वाढवण्यासाठी, त्यासोबत झाडाच्या पत्तीला चमक आणण्यासाठी ह्या गोष्टींची खूप मित्रांनो गरज असते. त्यामुळे मित्रांनो थोडंसं विचार करून शेड्यूल आपला ठरवीत जा आणि चांगल्यापैकी जे औषधं आहेत किंवा खतं आहेत हे गॅरंटीवाले निवडा मित्रांनो. सांगतात परत एवढंच आहे का 2 रुपये जास्त जाऊन द्या मित्रांनो, पण प्रोडक्ट जे आहेत हे रिझल्टेबल आणि गॅरंटेड घ्या मित्रांनो. मित्रांनो 06020 जी ग्रेड आहे मित्रांनो त्या जागी आपण ही ग्रेड वापरू शकतो, कारण याच्यामध्ये आपल्याला कॅल्शियम पण भेटून जातो, जेणेकरून एक्स्ट्रा जास्त कॅल्शियम बी आपल्याला देण्याची गरज भासणार नाही. यासोबतच तुम्ही बोरान ॲड करू शकता मित्रांनो. आणि 5515 याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला कॅल्शियम भेटतं. 06020 जी आहे ही ग्रेड मुळातच सुरुवातीला ICL कंपनीनेच आणली होती आणि त्यानंतर मग इतर कंपन्यांनी त्याची कॉपी केली होती मित्रांनो. आणि ती कॉपी केल्यामुळे मित्रांनो हे जे आहे ICL कंपनीने आहे ती ग्रेड बंद केलेली आहे आणि तिच्या जागी तुम्हाला दिलेली आहे मित्रांनो 05518. ही जर ही आहे 05515 आणि ती आहे 05518. आणि मित्रांनो यासोबतच अजून एक ग्रेड याची भेटते की 0 55 सॉरी या 060च्या जागी 5818 ही ग्रेड काढलेली आहे कंपनीने. 6020च्या जागी 5818 ही ग्रेड काढलेली आहे. आणि यामध्ये अजून एक आहे 05518.
ही जी आहे याच्यामध्ये जे आहे मित्रांनो आपल्याला पोटॅश आणि फॉस्फरससोबतच मॅग्नेशियम पण मिळतं. त्याच्यात मॅग्नेशियम पण कंपनीनं ॲड केलेलं आहे. आणि ही जी बॅग आहे 05515 याच्यामध्ये आपल्याला कॅल्शियम ॲड केलेलं आहे. तर मित्रांनो ज्या ठिकाणी 06020 तुम्हाला ICLचं जुना स्टॉक असेल तर भेटेल, पण नवीन स्टॉकमध्ये 05818 ही ग्रेड भेटेल मित्रांनो. तर तुम्ही ती ग्रेडही वापरू शकता किंवा ही 5515 ही वापरू शकता किंवा 05518 जिच्यामध्ये मॅग्नेशियम येतो तीही वापरू शकता. तर मित्रांनो आता इंजन चालू करून दिलेलं आहे. बागेला आता खत जाण्यासाठी सुरुवात झालेली आहे. मित्रांनो हे बघा कळी तुम्हाला जाणवत असेल. मित्रांनो आपला हस्तबहार आहे, 16 सप्टेंबरची आपली पानगळ आहे मित्रांनो. हे बघा चांगल्यापैकी आपल्याला मादी कळी आपल्या प्लॉटमध्ये दिसत आहे. हे बघू शकता तुम्ही इथे. आणि जाड काडीवर आहे मित्रांनो. इथे बघा शूट स्टॉप होऊन कळी निघालेली आहे. तर मित्रांनो हे जे मी वारंवार जे ऑर्गॅनिक कंपन्यांचं नाव जे घेत असतो मित्रांनो, का ऑर्गॅनिक कंपन्यांचं मी काय कंपन्यांचा मी ती कंपनी काय माझी दुश्मन वगैरे नाही आहे मित्रांनो, पण आपण नेहमी त्या कंपनीचं नाव काय करतो मित्रांनो. बऱ्याचशा कंपन्या ज्या आहेत मित्रांनो ह्या फसव्या कंपन्या आहेत. आता जे काही आपण आता जे सोडत आहे मित्रांनो ड्रीपमधून फुलविक आणि सीवीड मित्रांनो, ज्या काही ऑर्गॅनिक कंपन्या आहेत ह्या ऑर्गॅनिक कंपन्या जे हिडन कंटेंट जे दाखवतात आपल्याला मित्रांनो त्यामध्ये काही नसतं वेगळं काही. हे जे ह्युमिक आहे, फुलविक आहे, सीवीड आहे, ॲमिनो ॲसिड आहे, हेच मित्रांनो त्याच्यामध्ये त्यांनी भरपूर भरलेलं असतं मित्रांनो. आणि हेच तुम्हाला ते प्रोडक्ट खूप छान खूप छान किंवा खूप रिझल्टेबल. त्या काळामध्ये झाडाला जास्तीत जास्त जी गरज असते मित्रांनो ती आहे तुमची phosphorus, zinc, magnesium, humic acid, fulvic acid, amino acid आणि सीवीड. हे जे 4-5 जे टेक्निकल आहे सोबत कॅल्शियम आणि बोरान मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त फार काही झाडाला लागत नाही सेटिंग का. त्याचाच वापर आपण रेग्युलर जर करत राहिलो मित्रांनो तर कळी ही हमखास आपल्याला निघते आणि मादी कळीच निघते मित्रांनो. असं नाही का नर कळीच निघेल, नरासोबत तुम्हाला मादीही चांगल्यापैकी भेटून जाईल मित्रांनो. त्यामुळे खर्चही आपला लिमिटमध्ये राहतो आणि आपल्या प्लॉटमध्ये जे कळीचं प्रमाण आहे मित्रांनो हे सुद्धा खूप छान निघतं मित्रांनो. आता हे तर बघितलं असेल मित्रांनो, आता आपल्या प्लॉटला आता शिका आपण तिसरं पाण्याचं ॲप्लिकेशन करत आहोत. कळीसाठी आपण आतापर्यंत 2 स्प्रे घेतलेले आहेत, अजून तर आपले 3 ते 4 स्प्रे आहेत ते आपल्याला कळीचे जायचे. तेवढ्याच्यात मित्रांनो एवढं आपलं झाड भरलेलं आहे आणि एवढं आपलं मादीचं प्रमाणही आपल्या प्लॉटमध्ये एवढं दिसत आहे. मान्य आहे का नराची संख्या जास्त आहे, पण मित्रांनो झाडाचा व्यास एवढा मोठा आहे. अजून 8 दिवसांनी जर आपण बारीक जर निरीक्षण करून जर कळी जर मोजली मित्रांनो तर प्रति झाड कमीत कमी 70, 80, 90, 100 पर्यंत आपला मादी सापडेल मित्रांनो. आणि पहिल्या प्लसमधले जर 50% जरी मादी आपली सेट होत असेल तर आपल्याला पहिल्याच राऊंडमध्ये मित्रांनो चांगल्यापैकी आपल्याला 50, 55, 60% आपली पहिलीच प्लसमध्ये जे आहे मादी जी आहे सेटिंग होऊन जाईल. पहिल्या प्लसमध्ये आपल्याला जरी मादी 50% जरी प्रति झाड 50, 55, 60% जरी मित्रांनो सेट झाली तरी आपल्याला पुष्कळ झाले. दुसऱ्या प्लसमध्ये 50-60 लटकेल झालं, 110, 120, 130 जे फळं आहेत मित्रांनो प्रति झाड आपल्याला पुष्कळ झाले. त्यापेक्षा जास्त काही फळाची आवश्यकता नाही. साधारणतः झाडाचा व्यास किंवा झाडाचं वय बघून आपल्याला साधारण 110 ते 140-50च्या आसपास फळं मित्रांनो भरपूर होतात. राऊंडमध्ये जरी आपली सेटिंग मित्रांनो फायनल झाली तरी आपल्याला अगदी मालाची जी क्वालिटी आहे आपल्या ही खूपच छान भेटते. साईज वगैरे ही खूप सुंदर भेटते आपल्याला, क्वालिटी ही सुंदर भेटते मित्रांनो. बघू शकता मित्रांनो मादी कळीचं प्रमाण काही झाडावर तर भरपूर आत्ताच दिसतंय, हे बघा. सांगा तात्पर्य एवढंच आहे मित्रांनो का सेटिंग काळामध्ये किंवा कुठल्याही स्टेजमध्ये झाडाला लय असे भरमसाठ औषधं किंवा खते लागत नाही मित्रांनो. झाड जे आहे याला स्टेप बाय स्टेप जे आहे आपल्याला घ्यायचं असतं मित्रांनो. स्टेप बाय स्टेप आपल्याला एक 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 जे आपलं खत आहे त्यानुसार आपलं एक एक खत देत जायचं आहे. स्टेज घ्या मित्रांनो, dalimb शेतीमध्ये स्टेज ह्या खूपच महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. जेवढ्या स्टेज घेताल स्टेजनुसार चालले तर मित्रांनो खूपच छान आहे. तरी मित्रांनो इथं बघू शकता मादी कळीचा स्ट्रोक कसा आहे तो बघा, लांब आणि जाड स्ट्रोकच्या कळ्या आहेत दोन साईड साईडला. तसेच मित्रांनो पुढे बघा ही शेंड्यावर पण जी दिसत आहे ती सुद्धा खूप स्ट्रॉंग तिचा स्ट्रोक आहे. इतक्या लवकर एवढी दिसते मित्रांनो तर साधारण साहजिक आहे अजून 8 ते दिवसामध्ये 8-10 दिवसात आपल्याला बऱ्यापैकी आपल्या प्लॉटमध्ये मादीची संख्या आहे ही दिसणार आहे. मित्रांनो लवकरच आता आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये मधमाशांचं नियोजन करावं लागणार आहे, कारण मित्रांनो रानमाशीच्या भरोश्यावर बसून जमणार नाही. ती जर नाही आली वेळेत तर आपला पहिला जो फ्लश आहे हा 100% ड्रॉप होऊ शकतो. त्यामुळे आपण आता पेट्यांचं नियोजन लवकरात लवकर आपल्याला करणं गरजेचं आहे, जेणेकरून ती माशी आपल्या प्लॉटमध्ये आल्याच्या नंतर चांगल्यापैकी आपलं पॉलिनेशन जे आहे आपल्याला करून देईल. तर मित्रांनो बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, जास्त काही नाही आहे विशेष. फक्त काय सोडणार आहे आज हे मी दाखवण्यासाठी आणि का सोडलं पाहिजे हे सांगण्यासाठीच आपण आजचा व्हिडिओ जे आहे ते बनवत होतो मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक पण करत जा. आता इंजिन चालू आहे, एक ड्रम संपत आलेला आहे, आता दुसरा ड्रम लावावा लागेल मित्रांनो. तर मित्रांनो थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. धन्यवाद मित्रांनो.